छत्रपती शिवाजी महाराजांचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा कोल्हापुरातील नवीन राजवाड्यातही शाही सोहळा. कोल्हापुरातल्या नवीन राजवाड्यासमोर 351वा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक समितीच्या वतीनं दुर्गराज रायगडावर माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या पुढाकारानं राज्याभिषेक सोहळा पार पडला. तर कोल्हापूर येथे नवीन राजवाड्याच्या प्रांगणात सनई चौघड्याच्या वादनानं शिवराज्याभिषेक सोहळ्याला सुरुवात झाली. यानंतर 8 वाजता झांज पथक आणि 8:30 वाजता मराठा लाईट इन्फंट्री बँड बेळगाव यांचं सादरीकरण झालं. मर्दानी खेळाचा थरार. सकाळी 9 वाजता शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सुवर्णमूर्तीवर श्रीमंत शाहू महाराज छत्रपती आणि याज्ञसेनी राजे छत्रपती, महाराणी साहेब मालोजीराजे छत्रपती, मधुरिमा राजे छत्रपती, यशस्विनी राजे छत्रपती, यशराज राजे छत्रपती यांच्यासह करवीर जनतेच्या उपस्थितीत अभिषेक करण्यात आला. या सोहळ्यानंतर पोवाडा, शौर्यगीत, मराठा स्फूर्तिगीत आणि मर्दानी खेळाचा थरार अनुभवायला मिळाला. 2 दिवसापूर्वी लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून श्रीमंत शाहू छत्रपती विजयी झाले आहेत. लोकसभा विजयानंतर हा पहिलाच राज्याभिषेक सोहळा असल्यानं यंदा नवीन राजवाड्यावर अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळाला. नवनिर्वाचित खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या शिवराज्याभिषेक सोहळ्याला राज्याबाहेरील पाहुणे उपस्थित होते. यावेळी करवीर गर्जना पथकाच्या वतीनं झांज पथकाच्या निनादात हा शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.